या मालिकेच्या 10 ऑगस्टच्या भागामध्ये आता भूमी आकाशला सांगत असते, आकाश खरंच माझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये तुला निर्दोष सिद्ध करण्यासाठी. मी CCTV footage बघितले पण ते CCTV footage नेमके डॅमेज झालेले आहेत, त्याच्यामध्ये काहीही दिसत नाहीये, कुणीतरी मुद्दाम ते बंद केलेत. आणि त्यानंतर मला ना आपला नाईट वॉचमन आहे त्याचा पण काही ॲड्रेस सापडत नाहीये. म्हणजे ज्या एजन्सीने त्याला आपल्याला हायर करून दिला होता ना त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून मी आपल्या नाईट मॅनेजरचा फोटो सुद्धा मागवलेला आहे, पण काहीच क्लू मिळायला तयार नाहीये. आकाश म्हणतो, भूमी तुला हार मानून चालणार नाहीये. हे बघ, क्लू ना कुठे ना कुठेतरी दडलेला असतो, हा क्लू नाही तर तो क्लू, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. CCTV footage आपल्या इथले चालत नाहीयेत ना, तर मला असं वाटतंय आपल्या बाजूला जी कंपनी आहे बघ, आपल्या बाजूला असलेल्या कंपनीचे बाहेरचे CCTV footage, मागचे CCTV footage हे सगळे चालू असतील, तर तू एक काम करू शकतेस, तिकडे जाऊन त्यांना ते CCTV footage बघायला माग आणि त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी तुला आता माहिती समजेल. असं म्हटल्यावर ती भूमी खूप खुश होते आणि खरंच आकाश तुला खूप जास्त चांगली आयडिया सुचले, I love you Akash. Akash सुद्धा I love you म्हणतो आणि भूमी ताबडतोब मग आता तिकडून निघते आणि बाजूच्या जी कंपनी आहे आपल्या महाजन गारमेंटच्या बाजूला त्या कंपनीचे CCTV footage check करायला निघते. जोपर्यंत भूमी आणि आकाशच्या डोक्यामध्ये हे येतं, भानुशालींच्या पण डोक्यामध्ये सेम ही गोष्ट येते आणि भानुशाली आता इकडे फोन करून रागिणीला म्हणतात, ताबडतोब तुम्ही तुमच्या ऑफिसच्या बाजूच्या कंपनीत जा, त्या कंपनीचा आणि ताबडतोब तिथले CCTV footage delete करायला सांगा, कारण त्याच्या पुढे मागे जर का काही सापडलं तर मी पण अडकेल आणि तुम्ही पण अडकाल, लवकरात लवकर जा. रागिणी म्हणते, हो हो भानुशाली, ही गोष्ट तुमच्या आधी का नाही लक्षात आली? भानुशाली म्हणतात, नाही माझ्या लक्षात आली, पण आत्ता तरी कळलंय, तुम्ही जा बरं. असं म्हटल्यावरती इकडे आता रागिणी त्या कंपनीमध्ये CCTV footage delete करण्यासाठी जायच्या आधीच ऑलरेडी आता मात्र इकडे राजा काका आणि आता भूमी पोहोचलेली असते. राजा काका आणि भूमी पोहोचल्यावरती तिकडे आता ते CCTV फुटेजची डिमांड करतात. यावरती तिथला आता मॅनेजर सांगतो, तुम्ही आमच्या मालकाकडून CCTV फुटेजचं परवानगी घेतलेली आहे आणि या सगळ्यामुळे CCTV footage तुम्हाला नक्कीच मिळेल, तुम्ही कसल्याही प्रकारची काळजी करू नका. असं म्हटल्यावरती आता इकडे CCTV footage पाहण्याची प्रोसेस सुरू होते. सगळ्या पद्धतीने कुठे CCTV footage काय भेटतंय काय मिळतंय हे सगळं पाहिलं जातं आणि आता जिथे शक्यता आहे की कॅमेऱ्यावरती CCTV footage मिळेल तिकडे पाहिलं असता भूमीला काहीच दिसत नसतं. 3 कॅमेरे असतात, पण आत्ता सध्या भूमीच्या लक्षात येतं ते म्हणजे की जे आपल्याला हवं आहे ते काही भेटतच नाहीये. आणि ती म्हणते, राजा काका आपल्याला तर वाटलं होतं की या सगळ्यामध्ये काहीतरी महत्वाचा क्लू आपल्याला भेटेल, पण तसं काही होताना आपल्याला दिसतच नाहीये. असं म्हणत दूर दूरपर्यंत त्या 2 CCTV फुटेजमध्ये ना कोणती गाडी ना कोणतं माणूस हे रात्रीच्या वेळेला दिसत असतं. 2 रात्रीचं CCTV footage भूमी आणि राजाकाका शोधून काढतात, पण काहीच भेटत नसल्यामुळे भूमी थोडीशी हतबल होते आणि राजा काकांना आता म्हणते काय करायचं, जायचं का? पण त्याच वेळेला मॅनेजरच्या लक्षात येतं की तिसरं CCTV footage आपल्या हातामध्ये अजूनही आहे. तोपर्यंत आता इकडे अभिजित फोन करतो आणि काय हाल हवाला आहे, भूमी आता काय पाहते आहे किंवा भूमी कुठे आहे हे विचारण्यासाठी, काय ग भूमी, काय चाललंय तुझं, काही पुरावा सापडला का? भूमी सांगते, आकाश भाऊजी आम्ही ना इकडे आलेलो आहोत, म्हणजे अभिजित भाऊजी आम्ही आलेलो आहोत आपल्या बाजूच्या कंपनीमध्ये, त्या कंपनीमधले CCTV मध्ये काही भेटतंय का हे पाहण्यासाठी. असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो जे काही कळेल ते मला कळव बरं का. अभिजितला कळालेलं असतं की भूमी CCTV footage पाहण्यासाठी गेलेली आहे, म्हणजे हिच्या हातात काहीतरी क्लू लागू शकतो. मग मात्र इकडे अभिजितची हालचाल सुरू होते. तोपर्यंत रागिणी बाजूच्याच फर्ममध्ये किंवा बाजूच्याच कंपनीमध्ये काही आपल्याला भेटतंय का, म्हणजे पुरावे नष्ट करता येत आहेत का, काही पुरावे आहेत का हे पाहण्यासाठी येते. पण त्याच्याच आधी आता मात्र गॅस्केट कंपनीमध्ये भूमी आणि राजाकाका गेलेले असतात. त्यावेळेला भूमी म्हणते, राजाकाका मला नाही वाटत इथे आपल्याला काही आता मिळेल, आपल्याला निघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती राजाकाका आणि भूमी निघणार, पण नियतीचा तितक्यात चमत्कार घडतो. ते म्हणजे तो मॅनेजर म्हणतो, मॅडम एक मिनिट थांबा, म्हणजे ना मागच्या साईडला सुद्धा आता CCTV कॅमेरे आहेत, हे CCTV कॅमेरे तुम्हाला पाहायला मिळू शकतात बरं का. असं म्हटल्यावरती आता भूमी आणि आकाश ते CCTV कॅमेरे पाहण्यासाठी आता थांबतात. आकाशला आता मात्र भूमीने सांगितलेलं असतं की तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये तुला नक्की मी सोडवेन, आणि तेच भूमी करणार असते. तोपर्यंत राजाकाका आणि भूमी ते CCTV footage पाहायला लागतात. त्या CCTV फुटेजमध्ये त्यांचा नाईट जो मॅनेजर असतो, नाईटचा वॉचमन असतो, तो दिसतो आणि पाठमोरी एक व्यक्ती त्याच्याशी काहीतरी बोलताना दिसते. भूमी म्हणते, काका हा तर आपला नाईट वॉचमन आहे. काका म्हणतात, याला तर आपण ओळखले, पण हा बाजूचा कोण आहे? त्यावरती मग आता राजा काका म्हणतात, याचाच आपल्याला शोध घ्यायला पाहिजे की ही व्यक्ती कोण आहे एक, आणि दुसरं म्हणजे आता हा वॉचमन नंतर गेला कुठे. त्याच वेळेला त्या CCTV फुटेजमध्ये एका गाडीचा नंबर पण दिसतो आणि त्या गाडीच्या नंबरवरती अमृता ट्रॅव्हल्स असं लिहिलेलं असतं. आता भूमीच्या हातामध्ये खूप मोठा क्लू असतो. त्यानंतर सगळी चौकशी केली जाते. ती चौकशी केली असता त्या संजय मोरे या नाईट सिक्युरिटी गार्डला अलिबागच्या एका गावामध्ये सोडलेलं असतं हे सुद्धा समजतं. त्यानंतर भूमी सांगते त्याला शोधायला आपल्याला जायला पाहिजे, पण त्याच्यासोबतचा जो माणूस होता ना त्याला शोधलं तर सगळं सत्य उघडकीला येईल की त्या रात्री तो त्या माणूस त्या संजय मोरेला काय म्हणाला, संजय मोरेला तिकडून का पाठवून दिलं, या सत्याचा शोध घेण्यासाठी राजाकाका आणि भूमी बाहेर येतात. राजाकाका आणि भूमी बाहेर येतात. ते आता पुन्हा एकदा महाजन गारमेंटमध्ये जायला निघतात. तोपर्यंत रागिणीची एंट्री होते. रागिणी या साईडने, ते दोघं जण त्या साईडने जातात. रागिणी आता CCTV footage मागण्यासाठी येते आणि मला या तिन्ही कॅमेऱ्याची CCTV footage द्या असं म्हणते. तितक्यात राजा काका आणि भूमी वळून पुन्हा परत येतात आणि रागिणी तू इथे असं म्हणत राजा काका तिला हटकतात. त्यावरती रागिणी म्हणते नाही नाही तसं नाहीये काही, म्हणजे काय झालं माहितीये का तुम्हाला सांगते मी, अहो मी आपल्याच कंपनीत गेले होते तर मॅनेजर म्हटला तुम्ही दोघं इकडे आलात CCTV फुटेजसाठी म्हणून मी तुमच्या मागोमाग आले असं म्हणत रागिणी आपली बाजू सावरायचा प्रयत्न करते आणि त्यावरती रागिणी म्हणते काही सापडलं का? भूमी सांगते हो आत्या, आपल्या हातामध्ये एक मोठा क्लू सापडलेला आहे. संजय मोरेच्या सोबत एक कोणतरी माणूस होता आणि तो माणूस कुठे गेलाय हे सुद्धा समजले, संजय मोरेला अलिबागला सोडले हे पण समजले आणि म्हणूनच आपण आता या सगळ्यामध्ये तिकडे चाललेलो आहोत असं म्हणत भूमीने आता खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो आणि त्यावरती रागिणी हादरते. जर का ही भूमी भानुशालींपर्यंत पोहोचली तर आपलं काही खरं नाही, काय करायचं या सगळ्यामध्ये? आता मात्र खूप मोठा प्रश्नचिन्ह तिच्यासमोर उभं असतं. मग मात्र ती निघते आणि भानुशालींना फोन करायला लागते आणि म्हणते बरं झालं, म्हणजे एका अर्थाने तुम्हाला जर का क्लू सापडलाय हे तर उत्तमच आहे असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते आत्या आपल्याला पुढची कारवाई पण करायला पाहिजे. रागिणी म्हणते पुढची कारवाई काय? यावरती भूमी म्हणते मी संजय मोरेच्या गावात जाते आणि त्यानंतर त्या माणसाला पण शोधते. रागिणी घाबरी गुबरी होऊन बाहेर येते, भानुशालींना कॉल करते, तोपर्यंत भूमी संजय मोरेकडे पोहोचलेली असते. संजय मोरेच्या घरी पोहोचल्यावर ती दार ठोठावते पण संजय मोरे दार उघडत नाही. मग भूमी दार उघडून आत येते, आतमध्ये संजय मोरे नसतो. तोपर्यंत रागिणी येते आणि ती अभिजितला गाठते, काय रे अभिजित काय झालं, संजय मोरे मिळाला का? अभिजित म्हणतो आई भूमी यायच्या आधीच मी संजय मोरेला गाठण्यासाठी त्याच्या घरी गेलो पण तो तिकडे नव्हता. रागिणी म्हणते काय रे तुला एक काम धड करता येत नाहीये का? अभिजित म्हणतो नाही ग मी आधी पोहोचलो होतो भूमीच्या. तितक्यात भानुशालींचा फोन येतो, त्यावरती रागिणी म्हणते काय होती भूमी तुम्हाला पण शोधतीये, तुमचं काय चाललंय? यावरती भानुशाली म्हणतात तुम्ही काळजी करू नका, मला कळलं होतं की भूमी खूप हुशार आहे, म्हणजे वकिलाची बायको शोभते खरी बरं का भूमी. यावर रागिणी म्हणते स्वतःच्या मनातले मांडे इथे मांडू नका, काय घडले ते सांगा. यावरती भानुशाली म्हणतात मी आधीच गेलो होतो, मला ज्या वेळेला अंदाज आला की भूमी इकडे यायला निघालेली आहे त्याच वेळेला मी त्या संजय मोरेला गायब करून टाकले. संजय मोरेला गायब केल्यामुळे आता मात्र मला आता एक म्हणजे पुढचा प्लॅन वर्कआउट करायला वेळ मिळालाय, तुम्ही काळजी करू नका, भूमी कुणापर्यंत पोहोचू शकणार नाही, भूमीला काही सत्य कळणार नाही. रागिणी म्हणते बरं झालं तुम्ही वेळेत पोहोचून हे सगळं केलं ते, यापुढचा प्लॅन काय आहे? यावरती भानुशाली म्हणतात तुम्ही काळजीच करू नका बरं, भूमीला आकाशला सोडवण्यापासून मी थांबवू शकतो असं म्हणत असताना रागिणी फोन ठेवून निश्चिंत होते, तिकडून जायला निघते. तोपर्यंत संजय मोरेच्या घरातून भूमी बाहेर येते. भूमी बाहेर आल्यावरती रागिणीला पाहते आणि विचार करते रागिणी आत्या इथे? नाही नाही, माझा गैरसमज झालाय का, असं ती म्हणत असते. आणि तिला रागिणी दिसलेली असते, पण रागिणी इथे कशी येईल म्हणून भूमी तो विषय सोडून देते. तोपर्यंत चिडलेली पौर्णिमा आरडाओरडा करत असते, माझं इथे काहीच चालत नाही, माझं इथे काहीच नाही, मला भूक लागले, कुणी जेवायला काही केलं नाही. रघु काका येतात आणि म्हणतात, आकाश बाबा तिकडे आहेत ना, त्या दुःखामध्ये सगळे आहेत, म्हणून मी सगळीकडे धूप फिरवून घर शांत करतोय, मग मी तुम्हाला जेवण बनवून देतो. पौर्णिमा म्हणते, खबरदार, मला जेवण पहिले द्या. आकाशचं काय सांगताय, त्याच्या कर्माची शिक्षा तो भोगतोय, चुकीचं काम केलं आणि चुकीची शिक्षा भोगतोय, मला काय सांगताय. यावरती रघु काका म्हणतात, हे बघा मालकीणबाई, म्हणजे ना तुम्ही आकाशबाबांबद्दल काही बोलू नका, स्वतःसारखं सगळ्यांना समजू नका. पौर्णिमा चिडते, रघु काकांवरती हात उगारते. तोपर्यंत मानसी येते, पौर्णिमा काय चाललंय तुझं, आता तू रघु काकांवरती हात उगारायला लागलीस, असं म्हटल्यावरती पौर्णिमा म्हणते, तू गप्प बस ग, आली भूमी आणि आकाशची चमची. यावरती मानसी म्हणते, तू काळजी करू नकोस, भूमी ताई आकाश जिजूंना सोडवून आणणार म्हणजे आणणार आणि याची मला खात्री आहे, तू या सगळ्यामध्ये पडू नको. मग पौर्णिमा आणि मानसी यांच्यामध्ये कडाक्याची भांडण होतात, तू तू मे मे एकमेकीला बोलणं हे सगळं चालू होतं. तितक्यात तिथे अथर्व येतो आणि काय चाललंय तुमच्या दोघींचं, बाहेरपर्यंत दोघींचा आवाज येतोय, किती भांडताय तुम्ही दोघी जणी, असं म्हणत अथर्व दोघींना शांत करण्याचा प्रयत्न करतो. त्यावरती मानसी म्हणते, ही बघ ना काय बोलते, ही बोलते की आकाश जिजूंनी हे सगळं केलंय. त्यावरती आता अथर्व म्हणतो, हे बघ इथे आजी बाहेर आहे आणि घरात तमाशा नको म्हणून मी गप्प बसतोय पौर्णिमा वहिनी, नाहीतर तुला बरोबर दाखवलं असतं. आकाशबद्दल काहीही बोलायची गरज नाहीये, आम्हाला सगळ्यांना खात्री आहे आकाशने काहीच केलेलं नाहीये आणि भूमिताई त्याला सोडवेल ही पण खात्री आहे, असं म्हणत आता इकडे अथर्वने पौर्णिमाचं तोंड कायमचं बंद केलेलं असतं आणि तिला झणझणीत आता मात्र सुनावलेलं असतं. तोपर्यंत भूमी हुशार, संजय मोरे सापडत नाही पण ती दुसरा माणूस कोण आहे त्याच्यापर्यंत पोहोचते. तो माणूस असतो भानुशाली. भानुशाली तो माणूस असतो आणि भूमी म्हणते, भानुशाली तुम्ही, तुमचा संजय मोरे सोबत काय कॉन्टॅक्ट, तुम्ही का त्याला गायब केलं, काय चाललंय तुमच्या मनात, असं म्हणत भूमी आता भानुशालींना जबरदस्त जाब विचारते. त्यावरती भानुशाली म्हणतात, हे बघा आकाशला या सगळ्यातून सोडवण्यासाठी मी तुमची मदत करू शकतो, पण त्यासाठी आकाशला सोडवल्यानंतर तिथून मला तुम्ही मला माझ्याकडे हवे आहात, तुम्ही माझ्याकडे यायचं, असं म्हटल्यावर ती भूमी खाडकन भानुशालींच्या एक थोबाडीत देते. तुमचे कोणतेही मनसुबे पूर्ण होणार नाहीत याची खात्री बाळगा, मी फक्त आकाशची आहे आणि आकाशचीच राहणार, इतक्या नीच पातळीला तुम्ही उतराल असं मला वाटलं नव्हतं, असं म्हणत भूमीने भानुशालींच्या थडथडीत थोबाडीत देऊन दिलेली असते. आणि आता जबरदस्त पुरावा सापडलेला असतो की संजय मोरेला भानुशालीने गायब केले. आता या सगळ्या प्रकरणामध्ये भानुशाली तर समोर आलीत, पण भानुशालींच्या मागून अभिजित आणि रागिणी हे सगळे डावपेच खेळते हे भूमीला कळणं अजून बाकी आहे. हे सत्य भूमीला कसं समजणार, सत्य समजल्यावर ती भूमी कशी रिॲक्ट करणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.